एक मई महाराष्ट्र दिवस के अवसर पर राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी, महाराष्ट्र राज्य द्वारा आयोजित मंगल कलश यात्रा अट्ठाईस अप्रैल दो हज़ार पच्चीस को नंदुरबार जिले में भव्य आगमन। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी, महाराष्ट्र प्रदेश द्वारा महाराष्ट्र दिवस के अवसर पर आयोजित मंगल कलश यात्रा अट्ठाईस अप्रैल दो हज़ार पच्चीस को भव्य रूप में नंदुरबार जिले के सारंगखेड़ा में प्रवेश। ये यात्रा पार्टी की सामाजिक, सांस्कृतिक और राजनीतिक प्रतिबद्धता का जीवंत प्रदर्शन करेगी और इस यात्रा के पीछे का उद्देश्य महाराष्ट्र की समृद्ध संस्कृति का गौरवगान करना है। प्रमुख उपस्थिति अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाल, महाराष्ट्र राज्य माजी पालकमंत्री अनिल भाईदास पाटील आमदार, अमळनेर विधानसभा।
डॉक्टर अभिजीत मोरे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, नंदुरबार.
आपल्या सर्व नंदुरबारच्या सर्वच कार्यकर्त्यांना जवळपास मंगल कलश यात्रेची माहिती सर्व मिळाली. मात्र आलेल्या मान्यवरांना मी थोडी माहिती देऊ इच्छितो की आपण जो मंगल जल कलश आणि मंगल मृदा कलश आपण जो भरणार आहोत नंदुरबार जिल्ह्यातून, त्यामध्ये आम्ही महाराष्ट्रभर आहे एक उज्ज्वल परंपरा या महाराष्ट्राची, त्या होळीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर ते केवळ दोन नंबरचं थंड हवेचं ठिकाण नाही, तर तिथला जो नैसर्गिक तलाव आहे त्या तलावाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावावरनं त्या तलावाचं नाव यशवंत तलाव पडलं. तर त्या तलावाचं
यात्रेनिमित्त नंदुरबार जिल्ह्याची माती तिथं जाईल, नंदुरबार जिल्ह्याचं पाणी जाईल, पण सांस्कृतिक दृष्ट्या सुद्धा नंदुरबार जिल्ह्याचं ज्या आता छोट्या छोट्या मुलींनी या ठिकाणी नृत्य करून दाखवलं, मलाही आश्चर्याचा धक्का बसला की इतकं सुंदर नृत्य करणाऱ्या मुली या आपण मुंबईपर्यंत पोहोचवायचे आणि यांच्या कला गुणांची त्या ठिकाणी वाव त्या महाराष्ट्रातल्या उभ्या महाराष्ट्रातल्या लोकांना पासून इथं कौतुक करतो, तुमचे आभार मानतो की तुम्ही योग्य तो प्रतिसाद दिला, धन्यवाद. या यात्रेनिमित्त महाराष्ट्रातल्या प्रत्येक राज्याच्या कानाकोपऱ्यातून, प्रत्येक विभागातून पासष्ट वर्षापूर्वी स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी लढा दिलेला असेल, स्वातंत्र्यामध्ये जे हुतात्मे झाले असतील आणि स्वातंत्र्यानंतर पासष्ट वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जी काही प्रगती झाली असेल, विकास झाला असेल, म्हणजे याचा अर्थ पासष्ट वर्षापूर्वी सुद्धा आणि पासष्ट वर्ष स्वातंत्र्यानंतर सुद्धा महासंयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर देशाचं स्वातंत्र्य हा भाग वेगळा, पण महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर पुढच्या पिढ्यांकरता आपण नंदुरबारमध्ये नंदुरबार वासियांनी या देशाच्या आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याकरता काय काय लढा दिला याची आठवण कुठेतरी पडायला लागली होती. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा एकमेव पक्ष महाराष्ट्रामध्ये की त्याने संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीपासून तर आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी या विकासामध्ये सहभाग केला असेल आणि निर्मिती करता जे जे हुतात्मे झाले असतील त्यांना स्मरण करण्यासाठी खऱ्या अर्थाने या मंगल कलश यात्रेची सुरुवात उत्तर महाराष्ट्रात मुक्ताईनगरपासून काल सुरुवात केली. आज ती धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा करून उद्या नाशिक जिल्ह्यात जाईल आणि उद्या नाशिक जिल्ह्यातनं पुढे नगर जिल्ह्यात जाईल. आणि एक तारखेला एक तारखेला मुंबईला हुतात्मा चौकापासनं तर कार्यक्रम स्थळापर्यंत हे आपले सगळे साही विभागामधनं आपण ज्या गड किल्ल्यांची माती जमा केली असेल, ज्या धार्मिक स्थळांची माती जमा केली असेल, ज्या आपल्या पवित्र नद्या या सगळ्या नद्यांचं पाणी असेल, हे आपण मुंबईपर्यंत एक तारखेला पोहोचवणार आणि एक तारखेला आपण प्रदेश अध्यक्षांच्या हाती ते सुपूर्त करून या मंगल काले कलश यात्रेचा त्या ठिकाणी समारोप करणार.